तो हल्लाच नाही पाहिजे.
चालू केलंय तिने.
तो ग्लास पडला तर हरशील तू.
बघितलं कशी दादागिरी करते माझ्यावर.
मी उगाचच नावं गेली कशाला, काही इनामदार कोण मला तेच माहिती नाही.
मी नाही, मला गुंतवून ठेवती याच्यात. चल.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम मुरांबा या मालिकेच्या सेटवर आली आणि या सेटवर ज्यांना तुम्ही दोघी अपोजमध्ये बघता ते आज एकत्र एक गेम खेळणार आहेत. कशा आहात आधी?
तो हल्लाच नाही पाहिजे.
चालू केलंय तिने.
तो हल्ला तर तू हरल.
तिने चालू केलंय आधीच.
तो हल्ला तर तू हरशील.
हे बघ, अशा आहोत आम्ही मस्त मजेत.
विचार प्रश्न, चल प्रश्न विचार.
येस, सो आपण डायरेक्ट गेम सुरू करूयात आता.
तो ग्लास पडला तर हरशील तू.
बघितलं कशी दादागिरी करते माझ्यावर.
सो आता सुरू करूया. पहिलं अक्षर आहे अ.
अदिती सारंगधर.
बरोबर आहे.
आता हा ग्लास नाही हलायला पाहिजे.
बर, मी आत्ता विचार करते, अ आली की मी आदिती ताईचं नाव घेणार हं.
आता पडला
आणि मी नाही, मला गुंतवून ठेवती याच्यात. चल.
आणि हल्ला पाहिजे. हल्ला तर बघ.
दुसरं नाव आहे श.
शमिका इनामदार.
शशांक केतकर.
एकच, एकानेच.
का
शमिका इनामदार.
हो. आहे म.
माधुरी दीक्षित. हा माधुरी दीक्षित.
हारलीस?
नेक्स्ट आहे व.
वहिदा रहमान.
क.
कार्तिक आर्यन.
पहिला राऊंड अदितीताई जिंकली आहे. सो
एकच राऊंड खेळतो आपण.
एकच राऊंड आहे का? बस ना.
एकच राऊंड, बास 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 बास.
आणखी एक राऊंड. सो हा राऊंड आता अदितीताई जिंकली आहे, म्हणजे गेमच अदितीताई जिंकली असं म्हणायला हरकत नाही.
मी उगाचच नावं गेली कशाला, काही इनामदार कोण मला तेच माहिती नाही.
बघितलंस तू, असं मला माहिती होतं हे सगळं, मी कष्टच घ्यायला गेले नाही.
असेल ना पण कोणतरी रील आर्टिस्ट किंवा हे कोणतरी असेल ना, आपल्याला माहिती नाही.
बरोबर.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.